अनिताताई अंगणातल्या कॉटवर एकट्याच बसल्या होत्या. त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर त्या अगदी एकट्या पडल्या होत्या. तसे तर त्यांना 2 मुले होते, दोघांचेही लग्न झाले होते आणि आता अनिताताईंची नातवंडेसुद्धा शाळेत जात होती. घरामध्ये 2 मुले, 2 सुना, 4 नातवंडे होती, पण अनिताताईंना आधार देणारे कोणीही नव्हते. त्यांचे वय वाढले होते, तसेच आता त्यांना डोळ्याला कमी दिसत होते. शरीर कमजोर होत चालले होते. हातापायातील ताकदसुद्धा कमी होत चालली होती. मुले आपापल्या बायको मुलांमध्ये एवढी रमली होती की त्यांना आता आपल्या वृद्ध आईचा एकटेपणा दिसत नव्हता, ना तिचे अश्रू. खरे तर पती जिवंत असताना अनिताताईंनी असा कधी विचार देखील केला नव्हता की त्यांच्या पोटची मुले आईबरोबर असे कधी परकेपणाने वागतील. कारण दोन्ही मुले आईला कधी जेवलीस का किंवा आई तुझी तब्येत कशी आहे असे काहीही विचारपूस करत नव्हते. त्यामुळे सुना देखील सासूला वेळेवर जेवण देत नव्हत्या. घरातील सर्वजण अंगणामधून ये जा करत होते, पण आपल्या म्हाताऱ्या आईजवळ बसण्यासाठी मुलांकडे 2 मिनिटेसुद्धा वेळ नव्हता आणि सुना देखील तशाच होत्या. आणि तसेही मुले सुना जर असे वागत असतील तर अनिताताई नातवंडांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार होत्या. घरात एकटे बसून त्यांना कंटाळा यायचा. त्यामुळे अनिताताई कधीतरी शेजाऱ्यांसोबत बागेत किंवा मंदिरामध्ये जायच्या. तिथे तेवढाच त्यांचा वेळ जायचा, नाहीतर रिकामे घर त्यांना खायला उठायचे. संध्याकाळी त्या कधी फिरायला जायच्या तेव्हा तिथे त्यांची एक जवळची मैत्रीण देखील पार्कमध्ये फिरायला यायची. तेव्हा त्या दोघींच्या गप्पा गोष्टी व्हायच्या. आजही संध्याकाळी अनिताताई पार्कमध्ये फिरायला गेल्या. पार्कमध्ये त्यांची मैत्रीण उमादेवी आधीच येऊन बसल्या होत्या. दोघींनी एकमेकींची विचारपूस केल्यानंतर बोलता बोलता अनिताताईंनी आपली मुले आणि सुनांच्या वागण्यांबद्दल आपल्या मैत्रिणीला उमादेवीला सांगितले. तेव्हा उमा म्हणाली, अनिता, तुझ्या घरात 8 माणसे असूनही तू एकटीच आहेस हे ऐकून खूप वाईट वाटले. अनिताताई पुढे सांगू लागल्या. त्या म्हणाल्या, जेव्हा 8 महिन्यांपूर्वी त्यांच्या पतीचे निधन झाले होते तेव्हा त्यांच्या मुलांनी आणि सुनांनी सुरुवातीला त्यांची खूप सेवा केली. काही महिन्यानंतर मोठा मुलगा अविनाश आणि त्याची बायको सुषमा देखील अनिताताईंकडे आले आणि म्हणाले, आई, आपले घर 3च खोल्यांचे आहे आणि घरात आपण 9 जण राहतो. आम्ही कसे तरी राहू, पण आता मुलेसुद्धा मोठी झाली आहेत. त्यांना स्वतंत्र खोलीसुद्धा हवी की नको? कुठंपर्यंत आपण सगळे असे दाटीवाटीने एकाच खोलीमध्ये राहणार आहोत? बाबा तर काहीही न करताच हे जग सोडून निघून गेले. आता जे काही करायचे आहे ते आई तुलाच करायचे आहे.
मोठ्या मुलाचे असे बोलणे ऐकून मी दंग झाले. मी त्याला म्हणाले की अविनाश बेटा, मी काय करू शकते? माझ्याकडे तर काहीच नाही. तेव्हा अविनाश म्हणाला, आई, बाबांनी त्यांची सर्व संपत्ती, जमीन तुझ्या नावे केली आहे. मग आता तूच तर ह्या सर्व प्रॉपर्टीची मालकीण आहेस. त्यामुळे माझे आणि प्रमोदचे असे मत आहे की तू आपल्या गावाकडच्या जमिनीचा काही भाग विकून नवीन घर बांधावे. 3 मजली घर बांधले तर आपल्याला एक मजला भाड्याने देता येईल. आई, मी काय बोलतोय हे तुझ्या लक्षात येते ना? प्रमोदची मुलेसुद्धा आता मोठी होत आहेत. आपले हे घर खूप अपुरे पडते आहे आणि तुला तर ठाऊक आहे, घरामध्ये जर मुलांचा वाढदिवस वगैरे असला तेव्हा त्यांची मित्रमंडळी घरी येतात, तेव्हा तर घरात बसायला देखील जागा नसते. आपल्या ह्या अपुऱ्या जागेमुळे मुलांना त्यांच्या मित्रांसमोर लाज वाटते. अविनाश असे बोलला, त्यामुळे मलाही असे वाटले की अविनाश बरोबर बोलत आहे. त्यामुळे मी मुलांचे बोलणे ऐकले आणि गावातील जमिनीचा अर्धा भाग विकला आणि आलेले पैसे मुलांच्या हातात ठेवले आणि म्हणाले, आता तुम्हाला जसे पाहिजे तसे घर बांधा. मग काय, माझ्या मुलांनी 3 मजली घर बनवले. घराची वास्तुशांती झाली. मला वाटले की आता माझी दोन्ही मुले खूप खुश असतील. पण एके दिवशी अविनाश आणि प्रमोद दोघेही माझ्याकडे आले. अविनाश म्हणाला, आई, मी काय म्हणतो, हल्ली तुझी तब्येत ठीक नसते, त्यामुळे तुला आता आपल्या गावाकडच्या त्या जमिनीची काय गरज आहे? त्या जमिनीचा अर्धा भाग तर आपण हे घर बांधण्यासाठी विकला, आता उरलेला अर्धा भाग म्हणजे मला असे म्हणायचे आहे की ह्या वयात तू त्या इस्टेटीचे काय करणार आहेस? त्यामुळे मला असे वाटते की तू तुझी जबाबदारी तुझ्या मुलांवर सोपव आणि आरामामध्ये तुझ्या सुनांकडून सेवा करवून घे. ऐटीत पलंगावर बसून तुझ्या सुनांवर हुकूम गाजव. तेव्हा मी आश्चर्याने म्हणाले, आवी बाळा, हे सर्व काय चालले आहे? मला काही समजत नाही. तेव्हा धाकटा मुलगा प्रमोद म्हणाला, आई, उद्या माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यामुळे माझी इच्छा आहे की तू त्याला अशी भेटवस्तू द्यावी जी आजपर्यंत कोणी कोणाला दिली नसेल. मी प्रमोदला म्हणाले, हो बाळा, मला सुद्धा माझ्या नातवासाठी खूप काही करावेसे वाटते, पण माझा नाईलाज आहे, कारण माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा प्रमोद म्हणाला, आई, तुझ्याकडे पैसे नाहीत म्हणून काय झाले, तरीही तूच त्याला ती भेटवस्तू देऊ शकतेस. तेवढ्यात माझा मोठा मुलगा अविनाश म्हणाला, अरे प्रमोद, तू स्पष्ट बोल ना, आईने काय केले पाहिजे? तेव्हा काही कागदपत्रे पुढे करत धाकटा मुलगा म्हणाला, आई, तुला जास्त काहीही करायचे नाही, तर तुला फक्त ह्या कागदावर तुझे नाव लिहायचे आहे. तेव्हा मी म्हणाले, अरे प्रमोद, तुझे बाबा नेहमी म्हणायचे की जेव्हा आपल्याला कोणत्याही कागदपत्रांवर सह्या करायच्या असतात तेव्हा त्या माणसाला नक्की विचारावे की ही कागदपत्रे कसली आहेत किंवा कोणती कागदपत्रे आहेत, आणि झाल्यास ते कागदपत्र एकदा वाचून घेतली पाहिजेत, कारण आजकाल फसवणूक खूप होते. माझे बोलणे ऐकून अविनाश आणि प्रमोद एकमेकांकडे पाहायला लागले. पण मी विचार केला, इथे असे कोण आहे जो माझी फसवणूक करेल? दोघेही माझ्या पोटचीच तर मुले आहेत. हा विचार करून मी त्या कागदपत्रांवर सह्या केल्या. पण मी पुन्हा असा विचार केला की एकदा त्यांना विचारावे की ही कागदपत्रे कसली आहेत. असे विचारल्यानंतर मोठा मुलगा अविनाश हसला आणि म्हणाला, आई, ह्यावर असे लिहिले आहे की तू आपल्या गावी असलेली अर्धी जमीन तुझ्या नातवंडांच्या नावे करत आहेस. हे ऐकताच मला धक्का बसला की माझ्याच मुलांनी किती चलाखीने त्या कागदांवर माझी सही घेतली. पण मीही असा विचार केला की अविनाश खरेच बोलत होता. ते म्हणजे आता ह्या उतारवयात मला जमीन, इस्टेट काय करायचे आहे? तसेही मी गेल्यानंतर हे सर्व काही सुना, मुले आणि नातवंडांचे तर आहे आणि हे सर्वजण माझेच तर आहेत, आणि जर मी त्यांच्यासाठी हे केले तर त्यात काय एवढे? त्यामुळे मी ठरवले की आता मी सर्व काही मुलांकडे सोपवून आरामात राहीन आणि माझ्या दोन्ही सुनांकडून, मुलांकडून सेवा करून घेईन. उमा, मी त्या दिवशी इथे तुला भेटले होते, ही त्याच दिवसाची गोष्ट आहे. मी नेहमीप्रमाणे तुला पार्कमध्ये भेटल्यानंतर घरी पोहोचले तेव्हा अविनाश, प्रमोद, माझ्या दोन सुना, नातवंडे यांच्यापैकी कोणीही मला घरामध्ये दिसले नाही. त्यामुळे क्षणभर मी घाबरले आणि माझ्या मुलांना आवाज द्यायला लागले. काही वेळाने मोठी सून वरच्या मजल्यावरून ओरडली, काय झाले सासूबाई, कशासाठी एवढ्या मोठ्याने ओरडत आहात? आम्ही आता तळघरात राहणार नाही, त्यामुळे आम्ही आमचे सर्व सामान घेऊन इथे वर आलो आहोत. सामान लावत असल्यामुळे जरा व्यस्त आहोत, असे बोलून सून आत गेली. तेव्हा मी विचार केला, ते सर्वजण कामात आहेत तर मीच त्यांच्याकडे वरती जाते. मी पायऱ्या चढून वर गेले. मी पाय अजून दरवाजात ठेवणार तेवढ्यात सुषमा मोठ्या आवाजात म्हणाली, तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही पण ना सासूबाई सर्व घर घाण करून टाकले. मी आत्ताच तर लादी पुसून घेतली होती. अहो, आधी व्यवस्थित सुकू तरी द्यायची, मग आत यायचे. मी म्हणाले, सोनबाई, मला खूप जोराची भूक लागली आहे, पटकन काहीतरी खायला दे. तू जर फरशी पुसली आहेसच तर मी इथेच पायऱ्यांवर बसून खाऊन घेईन. सून म्हणाली, मी अजून कधी खायला काहीही बनवले नाही. वर जाऊन बघा, तुमच्या धाकट्या सुनेने काही बनवले असेल तर तिथेच जेवण करून घ्या. तेव्हा मी म्हणाले, अगं सुनबाई, मी इथवर पायऱ्या चढून वर आले तर मला धाप लागली आहे. मग अजून मी जर वरच्या मजल्यावर गेले तर मला खूप त्रास होईल. त्यापेक्षा तूच मला काहीतरी पटकन बनवून दे. तेव्हा ती म्हणाली, आता मला खूप कामे आहेत, तुमच्यासाठी पटकन काहीतरी बनवून द्यायला माझ्याकडे वेळ नाही, कारण मला इतर खूप कामे आहेत.
तुम्ही तुमच्या धाकट्या सुनेकडे जा. एवढे बोलून ती आत गेली. मग मी कसे तरी हिंमत एकवटून वरच्या मजल्यावर गेले तर धाकटी सून पूजा घरातील कामे करत होती. मी तिला आवाज देऊन जेवण मागितले तेव्हा तिने नकार तर दिला नाही, पण म्हणाली, आई, मी अजून तरी काही स्वयंपाक बनवला नाही. ही रात्रीची चपाती आहे, तेवढी खाऊन घ्या. दुपारी मी जेव्हा काहीतरी बनवेन तेव्हा तुम्हाला आवाज देईन. तेव्हा ती चपाती घेऊन मी पुन्हा खाली आले. मला समजत नव्हते की माझ्या मागे पुढे नाचणाऱ्या माझ्या सुना आज माझ्यासोबत अशा विचित्र का वागत आहेत. मी खाली येऊन ती चपाती खायला लागले. खाता खाता विचार केला, आज संध्याकाळी अविनाश आणि प्रमोद आल्यानंतर त्यांच्याशी बोलेन. माझ्या मुलांना सांगेन की दिवसभर जेवणासाठी मी किती आवाज दिला, पण दोन्ही सुनांनी माझे काही ऐकले नाही. एक चपाती खाऊन पोट भरले नव्हते, त्यामुळे मला रात्री भूक लागली म्हणून मी पुन्हा धापा टाकत वरच्या मजल्यावर गेले. तेव्हा मला पाहून मोठ्या सुनेने नाक मुरडले. तिने 2 चपात्या आणि थोडीशी भाजी एका प्लेटमध्ये दिली. मग मी खाली येऊन चपाती भाजी खाल्ली. पण मला सुषमाचे वागणे खूप विचित्र वाटत होते, कारण कालपर्यंत माझी सून माझ्या नावाचा जप करत माझ्या मागे पुढे फिरत होती, नेहमी माझी सेवा करत होती. मला काय हवे नको ते दोघीही बघायच्या. पण आज त्याच सुनांना मला जेवण द्यायला सुद्धा नकोसे वाटत आहे. एकाच दिवसात असे काय झाले? मी हा विचार करत बसले होते की तेवढ्यात माझी दोन्ही मुले ऑफिसवरून घरी आली. दोघेही वरच्या मजल्यावर जाणार तेव्हा मी म्हणाले, अवी आणि प्रमोद, मला तुम्हा दोघांशी महत्त्वाचे बोलायचे आहे. ते दोघेही पटकन म्हणाले, आई, आम्ही खूप थकलो आहोत, नंतर तुला काय बोलायचे आहे ते बोल, आम्ही आताच तर ऑफिसमधून थकून आलो आहोत. असे बोलून दोघेही पायऱ्या चढून वरच्या मजल्यावर गेले. मला मुलांचेही वागणे काही समजत नव्हते, त्यामुळे मी विचार केला की आत्ताच वर जाऊन त्यांच्याशी बोलेन. मी जशी वरच्या मजल्यावर मोठ्या सुनेकडे गेले तेव्हा मला पाहून तिने नेहमीप्रमाणे नाक मुरडले आणि अविनाशला मोठ्या आवाजात म्हणाली, अहो, तुमची आई आली आहे, लवकर बाहेर या. तिचे बोलणे ऐकून मी दंग झाले. मी म्हणाले, सुषमा, तुमची आई असे का म्हणालीस? मला सांग सुनबाई, मी तुझी कोणीच लागत नाही का? तेवढ्यात अविनाश बाहेर येत म्हणाला, आई, काय झाले? उगाच का वाद घालत आहेस? मला ठाऊक आहे तुला जेवण पाहिजे असणार, म्हणूनच तू इथे मी खाली असताना मी थकून आलो आहे नंतर बोल असे सांगून सुद्धा तू लगेच माझ्या पाठोपाठ वर आलीस. त्यामुळे जेवण कर, म्हणजे खाली जाऊन शांतपणे बसशील. मी म्हणाले, अविनाश, काय झाले आहे तुम्हा सर्वांना? सकाळपासून सुनबाईचे वागणेसुद्धा एवढे विचित्र होते, आता तू सुद्धा. अविनाश म्हणाला, त्यात काय विचित्र आहे? मी तुला जेवण कर असेच तर सांगितले आहे. हे बघ आई, तुला जेवण करायचे नसेल तर नको करूस, पण मला शांतपणे जेवू देत. उगाच फालतूमध्ये ड्रामा करत आहेस, त्यापेक्षा जा इथून आणि मला आरामात जेवण करू देत.
अविनाशचे बोलणे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला आणि मी त्याच्याकडे एक टक पाहू लागले. सुनेच्या मोठ्या आवाजाने जसे काही मी भानावर आले. क्षणभर वाटले की हे एक भयानक स्वप्न आहे, पण हे तर एक भीतीदायक सत्य होते. असे बोलता बोलता अनिताताई रडायला लागल्या. तेव्हा त्यांच्या मैत्रिणीने त्यांना धीर दिला आणि प्यायला पाणी दिले आणि म्हणाल्या, अनिता, पुढे काय झाले ते मला स्पष्ट सांग, तेव्हाच मी तुझी मदत करू शकेन. अनिताताई काहीशा शांत झाल्या आणि म्हणाल्या, अविनाश असे बोलला त्यामुळे मी धाकट्या मुलाकडे तिसऱ्या मजल्यावर गेले. माझ्या मनात एक प्रकारची भीतीच बसली होती. तरीही मी हिंमत करून प्रमोदकडे गेले. दरवाजा उघडा होता, त्यामुळे मी आवाज देऊन आत गेले. धाकट्या सुनेने मी न मागता स्वतःहून मला जेवण दिले. मी भाकरीचा तुकडा मोडला आणि तोंडात घालणारच होते की तेवढ्यात प्रमोद खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, आई, तू इथे कशी? माझ्या मुलाचा हा प्रश्न ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू आले. माझे डोळे पाण्याने भरले. मी म्हणाले, बेटा, तू विचारत आहेस मी इथे कशी? तुझ्या मोठ्या भावाने मला स्पष्ट सांगितले की इथे येऊ नकोस आणि आता तू पण म्हणतोयस की इथे का आलीस? मला सांग, मी कुठे जाऊ? तेव्हा धाकटी सून म्हणाली, आई, तुम्ही आधी जेवण करा, नंतर बोला. धाकटी सून तशी बरी होती, पण प्रमोद पुढे ती जास्त काही बोलू शकत नव्हती. आता मोठ्या मुलाने सुनेने तर हात झटकून टाकले होते, त्यामुळे मी दोन्ही वेळचे जेवण धाकट्या सुनेकडेच करायचे. आज सकाळी जेव्हा नाश्ता करण्यासाठी पायऱ्या चढून मी प्रमोदकडे वर जात होते तेव्हा मला प्रमोदचा आवाज आला. तो त्याच्या पत्नीबरोबर भांडत होता. तो म्हणत होता की तू खूप बिंडोक आहेस, मोठ्या वहिनीकडे बघ आणि काहीतरी शिक त्यांच्याकडून. त्यांनी बघ आईला त्यांच्या कुटुंबातून बाजूला केले आणि आईला आपल्या छाताडावर बसवले. तू सुद्धा आम्हीही आईला सांभाळणार नाही असे बोलायला पाहिजे होतेस. अगं, आपल्याला आधीच खर्च काही कमी आहेत का? तेव्हा पूजा म्हणाली, यामध्ये सासूबाईंची काय चूक आहे? तुम्ही आणि मोठे दादा दोघेही त्यांची पोटची मुले आहात आणि सासूबाईंना सांभाळणे तुम्हा दोघांचेही कर्तव्य आहे. पण तुम्ही आणि दादा फक्त पैशाचे लोभी आहात. पूजा असे बोलताच प्रमोदने तिच्या कानशिलात लगावली. ती बिचारी गप्प बसली आणि मी तिथूनच परत आले. पण मी पुन्हा तिथे जाण्याचे धाडस केले नाही, कारण माझ्यामुळे त्या बिचारी पूजाला अजून मार मिळाला असता. पोटाची आग थांबवता येत नाही. मला भूक लागली होती म्हणून मी निर्लज्जासारखी मोठ्या सुनेकडे गेले. तर तिने मला जेवण तर दिले नाहीच, पण ती म्हणाली, हे बघा सासूबाई, आम्हाला आमचाच खर्च भागवताना नाकी नऊ येतात, त्यामुळे आम्ही तर काही तुम्हाला सांभाळू शकत नाही. आणि तसेही तुम्हाला फक्त जेवण द्यायला काही हरकत नव्हती, पण तुमच्या दवाखान्याचा तसेच औषध गोळ्यांचा खर्च त्याचे काय करायचे? यासाठी काय कमी पैसे लागतात का? मी तर म्हणते रस्त्यावर भीक मागणाऱ्या लोकांना जेवण दिलेले कधीही चांगले, त्याला काही खर्च येत नाही. पण तुमच्या कपड्यांचा खर्च, औषधांचा खर्च, पथ्याच्या जेवणाचा खर्च काही आमच्याकडून होणार नाही. आता आला आहातच तर जेवण करून जा, पण इथून पुढे आमच्याकडे येत जाऊ नका. खालीच राहा. तुम्ही वर आलात की तुम्हाला जेवण द्यावेच लागते. सुनेचे बोलणे ऐकून अनिताताईंचे डोळे पाण्याने भरले. त्या मनात म्हणाल्या, ठाऊक नाही आता आयुष्यामध्ये आणखी काय काय पाहावे लागणार आहे, सहन करावे लागणार आहे. आता हे सर्व सहनशक्तीच्या पलीकडे झाले आहे. असे बोलून त्या आपल्या मैत्रिणीच्या गळ्यात पडून रडायला लागल्या. तेव्हा मैत्रिणीने अनिताताईंचे अश्रू पुसले आणि त्यांना धीर देत म्हणाल्या, हे बघ अनिता, जर तू अशी हार मानून रडत बसलीस तर खरंच तुला ह्यापेक्षाही भयंकर त्रास सहन करावा लागेल. तुझी मुले सुना तर तुला घराबाहेर काढायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. पण जर तू त्यांच्याविरुद्ध आवाज उठवला तर तू तुझे राहिलेले आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकतेस. त्यामुळे तुला जर तुझ्या सुनांना मुलांना धडा शिकवायचा असेल तर मी सांगते तसे कर. अनिताताई म्हणाल्या, बरोबर बोलतेस तू. मी जर गप्प राहून त्यांचे सर्व काही सहन करत राहिले तर ते माझ्याबरोबर वाईट वागतील. उमा, मला सांग, आता मी काय करू? आता मलाही माझ्या मुलांना धडा शिकवायचा आहे. उमादेवी म्हणाल्या, अनिता, तुझ्याकडे जी काही कागदपत्रे आहेत ती तू उद्या इथे घेऊन ये. मग पुढे काय करायचे ते मी सांगेन, पण त्याआधी तू काहीतरी खाऊन घे. मग दोघी मैत्रिणींनी बाजूच्या हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि उमाताईंनी आपल्या मैत्रिणीला रात्रीचे जेवण पॅक करून दिले आणि दोघीही आपापल्या घरी निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी अनिताताई सर्व कागदपत्रे घेऊन बागेत पोहोचल्या. त्यांनी पाहिले तर त्यांची मैत्रीण आधीच तिथे येऊन बसली होती आणि तिच्यासोबत एक वकील साहेबही होते. उमाताईंनी आधीच वकिलाला सर्व काही सांगितले होते. वकील साहेबांनी तिथेच बसून कागदपत्रे पाहिली आणि म्हणाले, अनिताताई, तुमच्याकडे घराची आणि जमिनीची कागदपत्रे सुद्धा आहेत. मग तुम्ही तर तुमच्या सुनांना मुलांना तुमच्या इशाऱ्यावर नाचवू शकता. वकिलांसोबत मिळून आणि आपल्या मैत्रिणीच्या मदतीने अनिताताईंनी कागदोपत्री कार्यवाही करण्यास सुरुवात केली. काही दिवसांनी वकील आणि आपल्या मैत्रिणीला सोबत घेऊन अनिताताई त्यांच्या घरी पोहोचल्या. आईसोबत वकिलाला आलेले पाहून अविनाश आणि प्रमोद घाबरले आणि म्हणाले, आई, हे सर्व काय आहे? तू वकील साहेबांना का घेऊन आलीस? अनिताताई म्हणाल्या, हो, मला वकिलांना सोबत घेऊन यावे लागले कारण तुम्ही लोकांनी माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय शिल्लक ठेवला नाही. जेव्हा तुम्हाला प्रॉपर्टी हवी होती तेव्हा दोघेही माझ्याकडे हक्क मागण्यासाठी आलात आणि जेव्हा तुमचे कर्तव्य निभावण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही दोघांनी हात आखडून घेतले. तुम्हाला दोघांना फक्त पैसा, घर, जमीन तर हवे होते, पण आई मात्र कोणालाही नको होती, बरोबर ना? हे विसरू नका, हे जे घर आहे ते आजसुद्धा माझ्या नवऱ्याचे आहे, ज्यावर सर्वात पहिला अधिकार माझा आहे. तेव्हा अविनाश म्हणाला, नाही आई, ह्या घरावर तुझा काहीही अधिकार नाही. बाबा जिवंत होते तेव्हाच त्यांनी हे घर माझ्या नावावर केले होते. तेव्हा प्रमोद मोठ्या भावाकडे पाहायला लागला, कारण अविनाशने त्याला सांगितले होते की आईनंतर जी काही प्रॉपर्टी आहे ती अर्धी अर्धी वाटून घेऊया, पण हा तर आधीच ह्या घरावर कब्जा करून होता.
अनिताताईंना पुन्हा एकदा मोठा धक्का बसला. पण तेवढ्यात वकील साहेब पुढे येत म्हणाले, मिस्टर अविनाश, हे घर तुमच्या वडिलांनी तुमच्या नावे केले होते याचा काहीही पुरावा नाही. पण तुमच्या वडिलांनी मृत्यूपूर्वी हे घर जमीन आपल्या पत्नीच्या नावावर केले होते. हा घ्या त्याचा पुरावा. त्यासोबत तुमच्या वडिलांनी ह्यात असेही नमूद केले आहे की जर कधी अनिताताईंचा मृत्यू झाला तर ही प्रॉपर्टी अनाथ आश्रमामध्ये दान करावी. हे ऐकून अविनाश हक्काबक्का झाला. तेव्हा वकील साहेब पुढे म्हणाले, खरे तर हे तुमचे पर्सनल मॅटर आहे, पण अनिताताई, तुमची मुले भविष्यात तुमच्यासोबत असे वागतील असा बहुतेक तुम्हाला अंदाज नव्हता, पण सुरेशजी यांना याचा अंदाज आला होता की त्यांची मुले किती नालायक असू शकतील. त्यामुळे त्यांनी तुमच्या सुरक्षिततेच्या काळजीपोटी मृत्यूपूर्वी काही दिवस हे सर्व केले आहे. कारण त्यांच्या मृत्यूची जी तारीख तुम्ही सांगितली त्याच्या 2 दिवस आधीच त्यांनी हे मृत्यूपत्र बदलले होते. आणि हो, आणखी एक, हे घर तुमचे आहे आणि जर तुम्हाला वाटले तर तुम्ही ते भाड्याने देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या या 2 मुलांना घराबाहेर धक्के देऊन बाहेरही काढू शकता. आता एवढे सर्व काही सहन केल्यानंतर अनिताताई आपल्या मुलांशी पूर्वीसारख्या शांत आणि सरळ वागणाऱ्या नव्हत्या. पूर्वी त्या मुले सुना बोलतील ते गप्प ऐकून घेत होत्या, पण आता त्यांनी आपल्या अधिकारासाठी बोलायला सुरुवात केली. त्यामुळे आता आपल्या मुलांना धडा शिकवायचा हे त्यांनी ठरवले. त्या म्हणाल्या, उद्या सकाळपर्यंत मला वरचे दोन्ही मजले रिकामे पाहिजेत. तुम्ही आपापले सामान बाहेर काढा आणि तुमच्या राहण्याची सोय दुसरीकडे कुठेतरी करा. आईचे बोलणे ऐकून प्रमोदने आईचे पाय धरले. तो म्हणाला, आई मला माफ कर, मी दादाच्या बोलण्याने मला भुरळ घातली होती. त्याने मला पैशांची लालूच दाखवली. अनिताताई म्हणाल्या, हे बघ प्रमोद, मला त्याच्याशी आता काहीही एक घेणे देणे नाही. तू काय केले काय नाही याच्याशी माझा काहीही संबंध नाही. उद्या सकाळपर्यंत दोन्ही मजले रिकामे झालेच पाहिजेत. तेव्हा अविनाशसुद्धा आईचे पाय धरत म्हणाला, आई प्लीज आम्हाला माफ कर. तू जर आम्हाला घराबाहेर काढले तर आम्ही आमच्या मुलांना घेऊन कुठे जाणार आहोत? तेव्हा अनिताताई म्हणाला, जेव्हा मला एक भाकरी द्यायला तुम्हाला जड वाटत होते तेव्हा असा विचार केला होतास का की आई आता काय खाईल, कशी जगेल? नाही ना? मग मी तरी तुमचा विचार का करू? पण तरीही मी माझ्या नातवंडांना तुमच्यासोबत भटकायला तर नाही ना सोडू शकत. एवढे तरी खालच्या पातळीला मी कधीच जाणार नाही. त्यामुळे जर वाटले तर तुम्ही पुन्हा पहिल्यासारखे खालच्या 3 खोल्यांमध्ये पुन्हा राहू शकता. मग दाटीवाटीने राहा किंवा काहीही करा, मला त्याच्याशी काही देणे घेणे नाही. पण आता यापुढे चुकूनही वरच्या दोन्ही मजल्यांवर पाय ठेवायचा नाही. आता काही दिवसांनी अनिताताईंनी तिसऱ्या मजल्या 10,000 रुपये महिना भाड्याने दिला आणि दुसऱ्या मजल्यावर त्या स्वतः राहायला लागल्या. सुना आणि मुलांना वरच्या मजल्यावरील एकही खोलीमध्ये राहू दिले नाही. आता त्या मस्त मजेत राहायला लागल्या. त्यांना आता दरमहा 10,000 रुपये मिळतात.
त्यांनी घरकामासाठी, जेवण बनवण्यासाठी एक मेड ठेवली. आता अनिताताई पूर्वीपेक्षा जास्त आनंदी राहतात. कधी कधी त्यांची मैत्रीण उमा त्यांना भेटायला येते. दोघी मिळून तासनतास गप्पा गोष्टी करतात. त्यामुळे वेळ कसा जातो हे त्यांना समजत नव्हते. आणि त्यांची सुना मुले जेव्हापासून खालच्या खोलीत राहायला लागले तेव्हा सुनांना पाण्यासाठी रोज नळावर पाणी आणायला जावे लागायचे, कारण अनिताताईंनी नळाचे कनेक्शन कट केले होते. आपल्या सुनांची मुलांची अशी अवस्था पाहून अनिताताईंना वाईट वाटायचे, पण तरीही काळजावर दगड ठेवून त्या म्हणायच्या, गेटसमोर पाणी वगैरे अजिबात सांडून घाण करायची नाही. आपल्या आईचे बदललेले हे रूप पाहून दोन्ही मुलांना आणि सुनांना खूप आश्चर्य वाटायचे. एक महिना पाण्यासाठी नळावर असणारी गर्दी तसेच खालच्या 3 रूमच्या घरामध्ये दाटीवाटीने राहताना घरातील सर्वांची अक्कल ठिकाणावर आली होती. आता मोठी सून सासूची विचारपूस करायची, त्यांना आवडणारे पदार्थ बनवून आणून द्यायची, कधी कधी येऊन सासूचे पाय दाबायची. हळूहळू सर्वजण लाईनवर आले होते. त्यामुळे नातवंडांकडे पाहून अनिताताईंनी फक्त नातवंडांना त्यांच्यासोबत दुसऱ्या मजल्यावर राहण्याची परवानगी दिली. आता त्यांची दोन्ही मुले त्यांच्या शब्दाला मान द्यायचे, आईची खूप सेवा करायचे. त्यामुळे अनिताताई खूप खुश होत्या. जेव्हा आईचे वागणे बदलले, म्हणजे जेव्हा आई कठोर झाली, तेव्हा मुलांना अक्कल आली. घरातील सर्वजण अनिताताईंची इज्जत करायला लागले आणि फक्त एवढेच त्यांच्यासाठी पुरेसे होते. मित्रांनो, आईवडिलांना आणखी काय हवे असते? दोन वेळची भाकरी, मग ती भाजीसोबत असू देत किंवा चटणीसोबत. आईवडील आनंदाने खातात, पण केव्हा? तर जेव्हा त्यांना आपल्या मुलांचे प्रेम मिळेल, आपुलकीचे दोन शब्द ऐकायला मिळतील तेव्हा. त्यामुळे आईवडिलांना प्रेम आणि इज्जतीशिवाय आपल्या मुलांकडून कसल्याच गोष्टीची अपेक्षा नसते, हे कोणत्याही मुलाने विसरू नये. कारण एक दिवस आपणही म्हातारे होणार आहोत हे लक्षात असू द्या. आपल्या आईवडिलांसोबत तसेच वागा जसे तुम्हाला तुमच्या मुलांनी तुमच्या म्हातारपणात तुमच्यासोबत वागले पाहिजे असे वाटते, बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.